Welcome. Welcome to all my dear friends in the online spoken English course seminar. Online spoken English course seminar मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. Welcome. Onlineशिक्षण LIVE LearningAppWithQuiz या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपण हा कोर्स या ठिकाणी घेत आहोत. Online spoken English course with grammar. या कोर्सची वैशिष्ट्ये: दररोज सकाळी लाईव्ह तासिका होईल सकाळी 8 ते 10 या वेळेदरम्यान. त्याचबरोबर दररोज तासिकेच्या शेवटी शिकवल्या भागावर लाईव्ह क्विज होईल आणि दररोज शिकवल्या भागावर ऑनलाईन डेली टेस्ट होईल. Yes, now we will course content to develop LSRW. LSRW means L means listening skill, S means speaking skill, R means reading skill, W means writing skill. तुमची इंग्रजी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला या चार स्किल तुमच्या इम्प्रूव्ह कराव्या लागतील, ज्यामध्ये listening skill, speaking skill, reading skill and writing skill. First of all, listening skill. कोणती भाषा शिकताना तुम्हाला तुमची लिसनिंग स्किल इम्प्रूव्ह केली पाहिजेत. आपण मराठी भाषा शिकताना आपण लहान असताना आपण बरेच वर्ष आपण इतरांचं ऐकून ऐकून बोलायला शिकलो. आपली आई असेल, वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, कुटुंबातील इतर सदस्य असतील, मित्र असतील, यांची भाषा आपण ऐकून ऐकून मराठी बोलायला शिकलो. मग इंग्रजी भाषा शिकताना आपल्याला सुरुवातीला आपलं जे लिसनिंग स्किल आहे ते इम्प्रूव्ह करावं लागेल. मग लिसनिंग स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज आपल्याला कराव्या लागतील? त्यामध्ये पहिली ऍक्टिव्हिटी आहे की स्टोरी लिसनिंग. तुम्हाला दररोज एक स्टोरी शेअर केली जाईल, ती तुम्ही हेडफोनचा वापर करून ती ऐकायची आहे. त्या सर्व स्टोरी ज्या आहेत त्या इंग्लिशमध्ये असतील आणि तुम्ही तुमचं जे लिसनिंग स्किल आहे ते इम्प्रूव्ह करणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला English न्यूज ऐकायचे आहेत. आपण आतापर्यंत मराठी बातम्या मराठी न्यूज ऐकतो, तर आता आजपासून तुम्हाला English न्यूज ऐकायचे आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं असेल की आम्हाला तर इंग्रजी समजत नाही, आम्हाला इंग्रजी कशी काय कळणार? तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला फक्त ऐकायचंय. येस, ज्यावेळेस तुम्ही ऐकणार, बऱ्याच विद्यार्थ्यांचं इंग्रजी चांगलं आहे, परंतु त्यांना त्यांची प्रॅक्टिस नसल्यामुळे त्यांना बोलता येत नाही. मग काही विद्यार्थ्यांना त्या स्टोरीमधला काही भाग समजेल, परंतु जर आपण वारंवार ती स्टोरी ऐकू आणि त्या ठिकाणी जे वेगवेगळे जे त्या ठिकाणी त्या स्टोरीमध्ये जे भाग आहेत तुम्ही पाहून पाहून तुम्ही समजू शकाल.
मग तुमची काय होईल? लिसनिंग स्किल इम्प्रूव्ह होईल. त्यानंतर जे English स्पीकर आहेत, गुड स्पीकर आहेत, त्यांचे स्पीचेस मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर अशा वेगवेगळ्या इंग्रजी स्पीकर जे आहेत, त्या English जी स्पीकर आहेत त्यांचे जी वेगवेगळी माहिती आहे ती मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करणार आहे, ज्यातून तुमचं लिसनिंग स्किल इम्प्रूव्ह होणार आहे. Yes, now next reading skill, speaking skill. Next, आता स्पीकिंग स्किल इम्प्रूव्ह होण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल नाव तुम्हाला काय करायचं की पपेट्स कन्व्हर्सेशन करायचे आहेत. आता अशा प्रकारचे पपेट्स तुम्हाला तयार करायचे आहेत. या पपेट्सच्या मदतीने तुम्हाला कन्व्हर्सेशन तयार करायचे आहेत. दररोज एक कन्व्हर्सेशन तुम्हाला तयार करायचे आहे. आपण इयत्ता पहिलीपासून तुम्ही अभ्यासलेले आहे की आपण लहान छोटे छोटे कन्व्हर्सेशन आपण तयार केलेले आहेत. Hi, how are you, good morning, good afternoon. Yes, अशा प्रकारचे कन्व्हर्सेशन तुम्हाला पपेटच्या सहाय्याने तयार करायचे आहेत. त्याचा व्हिडिओ तयार करायचा आणि ग्रुपवर शेअर करायचा आहे. त्यानंतर ग्रुप डिस्कशन होईल. आपल्या बॅचमध्ये बरेच विद्यार्थी चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलू शकतात, त्यांच्यामध्ये ग्रुप डिस्कशन घेतलं जाईल. त्यानंतर तुम्हाला एक कन्व्हर्सेशन शेअर केलं जाईल आणि त्या कन्व्हर्सेशनचे पाठांतर तुम्ही करायचंय. त्यानंतर त्याची प्रॅक्टिस लाईव्ह तासिकेमध्ये घेतली जाईल. त्यानंतर third skill is reading skill. आता रीडिंग स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येते, परंतु काही मुलांना इंग्रजी वाचनामध्ये अडचणी असतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी फोनिक्स शिकवलं जाईल. लेटर अँड their sound हे शिकवले जातील. Silent letter means, silent letter म्हणजे काय, त्यानंतर होमोफोन्स म्हणजे काय, याविषयीची माहिती तुम्हाला तासिकेत दिली जाईल आणि रीडिंग स्किल तुमची इम्प्रूव्ह करण्यासाठी या ठिकाणी या सर्व घटकांची मदत होईल. To develop writing skill. आता रायटिंग स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी काय करावे लागेल, तर तुम्हाला रायटिंग स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी ग्रामर सेक्शन मदत करेल. तर ग्रामर सेक्शनमध्ये आपल्याला वेगवेगळे टॉपिक शिकायचे आहेत, ज्यामध्ये आर्टिकल्स, पार्ट्स ऑफ स्पीच, ज्यामध्ये noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, interjection with their types आणि त्यांच्या प्रकारानुसार आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यानंतर जेंडर, नंबर हे ग्रामरचे टॉपिक तुम्हाला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर tense, change the voice, direct and indirect speech, add question tag, punctuations. त्यानंतर kinds of sentences, transformation of sentences, ज्यामध्ये as soon as, no sooner than, not only but also, as well as, either or, neither nor, if not, unless अशा प्रकारचे फॉर्म इन ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला शिकायचे आहेत. मग वेगवेगळ्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थित मिनिंगफुल सेंटेन्सेस त्या ठिकाणी फ्रेम करू शकाल. आणि तुम्ही स्वतः सेंटेन्स फ्रेम केल्यामुळे तुम्ही ते सेंटेन्स आपल्या कन्व्हर्सेशनमध्ये सुद्धा तुम्ही यूज करू शकाल. यामध्ये तुमची कन्व्हर्सेशन स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी आपण पपेट्स कन्व्हर्सेशन ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. मागच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचे पपेट्स कन्व्हर्सेशन मी तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे कन्व्हर्सेशन करायचे आहे. Group discussion, puppets conversation. आता तासिका होईल, रुटीन कसा असेल तर डेली ऑनलाईन टीचिंग होईल सकाळी 8 ते 9 दरम्यान. 1 तास ऑनलाईन झूमच्या माध्यमातून टू वे इंटरॅक्शन पद्धतीने या ठिकाणी टीचिंग होईल, ज्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचा वापर केला जाईल. तासिकेदरम्यान तुम्हाला काहीही लिहून घ्यायचं नाही. तासिकेमध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट व्हायचंय, तुम्हाला बोलायचंय, उत्तरं द्यायचे आहेत. त्यानंतर तासिकेच्या शेवटी शिकवलेल्या भागावर कहूत क्विज होईल. तुमच्या आवडीची कहूत क्विज होईल. ज्या कहूत क्विजची वेळ असेल 9 ते 9:15, 15 मिनिटाची ही कहूत क्विज आहे. त्यानंतर तिसरा पार्ट आहे डेली क्रिएटिव्ह टास्क. तुम्हाला दररोज असा क्रिएटिव्ह टास्क दिला जाईल ज्याच्यामध्ये व्होकॅब्युलरी टास्क असेल. तुम्हाला शब्दांचं पाठांतर करायचं. तर या व्होकॅब्युलरी टास्कमध्ये तुम्हाला दररोज 100 शब्द, 100 वर्ड्स रिसाइट करायचे आहेत. म्हणजे 30 दिवसाचे 3000 शब्द तुमचे पाठ झाले पाहिजेत. आणि हे 100 वर्ड्स तुम्ही एकदम सहजपणे पाठांतर करणार आहात. त्याची एक टेक्निक तुम्हाला सांगितली जाईल. त्यानंतर व्हिडिओ मेकिंग टास्क. शिकवलेल्या भागावर तुम्हाला व्हिडिओ तयार करावा लागेल. 2 ते 3 मिनिटाचा दररोज व्हिडिओ तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो ग्रुपवर शेअर करायचा आहे. त्यानंतर सेंटेन्स मेकिंग टास्क. तुम्हाला दररोज एक स्ट्रक्चर शिकवलं जाईल. त्या स्ट्रक्चरच्या मदतीने तुम्हाला वाक्य तयार करायचे आहेत आणि ग्रुपवर शेअरिंग करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला टास्क दिला जाईल 9:30 पर्यंत. त्यानंतर 8 ते 9:30 ही लाईव्ह तासिका असेल. 11 वाजता दररोज शिकवल्या भागावर आधारित ऑनलाईन डेली टेस्ट तुमची बॅचमध्ये तुम्हाला येईल. आपण सर्वांनी रात्री 10 वाजेपर्यंत ती बॅच ओपन करायची आहे आणि डेली टेस्ट सोडवायची आहे. या बॅचमध्ये कोणकोणते विद्यार्थी सहभागी होऊ शकतात? इयत्ता 4थी ते 8वीचे विद्यार्थी या बॅचमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यानंतर बॅचचा कालावधी असेल आजपासून 16 मे ते 15 जून पर्यंत. फक्त 30 दिवसाचा कालावधी आहे. शाळा सुरू झाल्यानंतर विद्यार्थी तासिकेला जॉईन होत नाहीत, कारण आपली तासिकेची वेळ ही सकाळची वेळ आहे. त्यासाठी या 30 दिवसात आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे आणि आपली जी English आहे ती इम्प्रूव्ह करायची आहे. या बॅचमध्ये कोणकोणते विद्यार्थी पात्र असतील? तर सर्वप्रथम तुमची एंट्रन्स एक्झाम घेतली जाईल आणि त्या एंट्रन्स एक्झाममध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावं लागेल. त्यानंतर जे विद्यार्थी नियमित तासिका करतील असेच विद्यार्थी पात्र आहेत. तुम्हाला नियमित तासिका करणे बंधनकारक आहे. नियमित क्विज तुम्हाला खेळावी लागेल.
क्विजमध्ये सहभागी व्हावे लागेल. नियमित डेली टेस्ट सोडवणे आवश्यक आहे. नियमित टास्क पूर्ण करणे आवश्यक आहे. पालकांची जबाबदारी आहे की त्यांनी मोबाईल आणि इंटरनेट सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे आणि पालकांनी नियमित पाठपुरावा घेणे आवश्यक आहे, तरच तो विद्यार्थी या बॅचसाठी पात्र असेल. येस, नावनोंदणी चालू आहे. आज आपण सर्वांनी तासिका झाल्यानंतर आपली नावनोंदणी करायची आहे, बॅचमध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर आपण आपलं नाव आणि पत्ता पाठवावा. सर्व विद्यार्थ्यांनी Onlineशिक्षण हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे, ज्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला शिकवलेले सर्व व्हिडिओ, त्यानंतर तुम्हाला पेपर देता येतील. कहूत ॲप सर्वांनी इन्स्टॉल करायचे आहे. ज्यांचं इन्स्टॉल आहे त्यांनी अपडेट करावे. त्याचबरोबर लाईव्ह तासिकेसाठी झूम ॲप्लिकेशन सर्वांनी इन्स्टॉल करायचे आहे. प्ले स्टोअरवर हे ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. Onlineशिक्षण LIVE LearningAppWithQuiz हे ॲप्लिकेशन सर्वांनी इन्स्टॉल करायचे आहे. ज्यांचं इन्स्टॉल आहे त्यांनी फक्त बॅचसाठी रिक्वेस्ट शेअर करायचे आहे. Thank you so much. अशा प्रकारे आपण या ठिकाणी बॅचविषयी माहिती घेतलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी तात्काळ संपर्क करायचा आहे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे.